कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत मिसळ आपल्याला आठवते. कोल्हापूरला येणारा प्रत्येक पर्यटक याची चव चाखल्याशिवाय राहत नाही. याचबरोबर कोल्हापूर हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे शहर आहे. प्राचीन काळापासून कोल्हापूर हे दक्षिण काशी या नावाने प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राच्या दक्षिण भागातील पंचगंगा नदीकाठी वसलेले कोल्हापूर हे मोठे सुंदर शहर आहे. ऐतिहासिक गडकोटांनी आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी सुजलाम सुफलाम झालेल्या कोल्हापूरचे पर्यटन विश्व विलक्षण आहे. दुर्ग, थंड हवेची ठिकाणे, अभयारण्य, हेरिटेज वास्तू, धरणे, जंगल सफारीची ठिकाणे असे वैविध्य कोल्हापूरच्या 150 किलोमीटरच्या परिसरात आहे. कोल्हापुरात आलेला प्रत्येक पर्यटक अंबाबाई चरणी नतमस्तक झाल्याशिवाय पुढे मार्गस्थ होत नाही. अंबाबाई मंदिर, ज्याला दक्षिण काशी असेही म्हटले जाते, अंबाबाई देवीला समर्पित असलेले हे मंदिर 52 शक्तिपीठांपैकी एक आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी मंदिर आहे. हे एक मंदिर आहे जिथे भक्त आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा मोक्षप्राप्तीसाठी येतात. हे कोल्हापुरातील सर्वाधिक आकर्षण आणि सुंदर पर्यटन स्थळ आहे. मंदिराच्या वास्तूवरचे नक्षीकाम, बाहेरील संरचना आणि स्तंभांची कलाकृती म्हणजे अद्भुत कलेचा नमुनाच पाहायला मिळतो. देवीची मूर्ती 3 फूट उंच काळा पाषाण आणि मौल्यवान रत्नांपासून बनवलेली असून 40 किलो वजनाची आहे. अंबाबाई हिंदूंमध्ये पूजनीय देवी आहे. या मंदिराला भारतातील सर्वात महत्त्वाच्या तीर्थस्थळांचा दर्जा आहे. तसेच भवानी मंडप, जुना राजवाडा परिसर हे आकर्षण आहे. कोल्हापूर शहराच्या वायव्य दिशेत जेमतेम 15 किलोमीटर अंतरावर एका डोंगरावर ज्योतिबाचे मंदिर आहे. पसरट भूभागावर 1000 फूट उंचीवर शंखाकृती हत्तीच्या सोंडेसारख्या दिसणाऱ्या या डोंगराला वाडी रत्नागिरी म्हणतात. वाडी रत्नागिरी येथे हे मंदिर हेमाडपंथी काळ्या दगडात असून इथे केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंग या 3 मंदिरांचा समूह आहे. कोल्हापुरातील रंकाळा तलावाचे ऐतिहासिक व सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे स्थान असून पर्यटकांचे सर्वात आवडते ठिकाण आहे. चित्रपटांचे चित्रीकरण, लेखक आणि कलाकारांसाठी एक सतत प्रेरणा देणारे ठिकाण आहे. तलावाच्या मध्यभागी एक रंक भैरवाचे मंदिर आहे. या तलावाला रंकाळा असे नाव या मंदिरावरून देण्यात आले आहे. तलावासाठी राजघाट आणि मराठघाट असे 2 घाट आहेत. राजघाटावर रंकाळा मनोरा आणि त्याच्यासमोर शालिनी पॅलेस पाहायला मिळतो. रंकाळा चौपाटीवर संध्याकाळच्या वेळी सुखद वातावरणामध्ये पर्यटक व नागरिकांची मोठी गर्दी होत असते. येथे पर्यटक नौकाविहार, घोडेस्वारी, मुले उद्यानात खेळू शकतात. तसेच भूक लागल्यास येथील स्टॉलवर असलेल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊ शकतात. न्यू पॅलेस म्युझियम कोल्हापूर शहरात मध्यवर्ती ठिकाणी आहे. काळ्या कातीव दगडांनी बांधलेली ही वास्तू कोल्हापूरचे वैभव आहे. छत्रपती शाहू संग्रहालय आणि छत्रपती शाहू महाराज यांचे निवासस्थान म्हणून ओळखले जाणारे न्यू पॅलेस संग्रहालय कोल्हापुरातील सर्वाधिक लोकप्रिय पर्यटकांचे आकर्षणाचे ठिकाण आहे. राजवाड्याच्या तळमजल्यावर असलेल्या संग्रहालयात कोल्हापूरच्या शाही जीवनाचा आढावा घेता येतो. कोल्हापूर शहरात नवगॉथिक वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले टाउन हॉल हे वस्तू संग्रहालय आहे. या ठिकाणी सातवाहनकालीन अनेक वस्तू आहेत. ग्रीक देवता, योद्धे, जुनी शस्त्रास्त्रे, दुर्मिळ शिल्पाकृती, चंदन आणि हस्तिदंतांच्या कोरीव कलाकृती आहेत. बोटॅनिकल गार्डन, अनेक दुर्मिळ वृक्ष येथे आहेत.